सरडा रंग बदलतो, अचानक पिंक कसा होऊ शकतो, गुलाबी.
अजितदादांचा पुतण्या संजय राऊतांना भिडला. राऊतांचं बोलणं युगेंद्र पवारांना का खटकलं? मविआच्या सभेनंतर काय घडलं? विरोधात असणारा, विरोधात निवडणूक लढवण्याची तयारी करणारा अजितदादांचा पुतण्या आज अजितदादांच्याच बाजूने बोलला आणि थेट संजय राऊतांनाच भिडल्याचं पाहायला मिळालं. बारामतीमध्ये अजित पवार हे एकटे पडल्याचं पाहायला मिळतंय. पवार कुटुंबातील बहुतांश सदस्य हे शरद पवारांसोबत आहेत, पण सगळेच पवार म्हणतात की राजकारण वेगळं आणि कुटुंब वेगळं. sharad pawar आणि अजित पवार हे काका पुतणे. राष्ट्रवादी पक्षावरून या काका पुतण्यांमध्ये लढाई सुरू आहे. दुसरीकडे अजित पवार आणि yugendra pawar हे देखील काका पुतणे, यांच्यातही विधानसभा निवडणुकीत लढाई होण्याची शक्यता आहे. तशी तयारी देखील सुरू आहे. हे सर्व बारामतीमध्ये सुरू असताना मुंबईत मविआची सभा पार पडली. त्याच सभेत संजय राऊत अजितदादांना जे बोलले ते युगेंद्र पवारांना खटकलेलं दिसतंय. त्या सभेत संजय राऊत काय म्हणाले ते ऐका.
सुप्रियाताई लाडकी बहीण आहे महाराष्ट्राची आणि या बहिणीसाठी महाराष्ट्र लढला, लक्षात घ्या. मी कालही सांगितलं की या बहिणीसाठी बारामतीमध्ये महाराष्ट्र लढलेला आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातले जे तुमचे जे भाऊ आहेत लाडके, त्यांनी रंग बदलला, ते काय पिंक झाले, पिंक. सरडा रंग बदलतो, अचानक पिंक कसा होऊ शकतो, गुलाबी. आणि आता हा पिंक सरडा बारामती सोडणार असं मी ऐकलेलं आहे. कुठे जाणार मला माहित नाही, पण हे सांगतो, गुलाबी रंग महाराष्ट्राला धार्जिणा नाही, आपला नाही, आपला भगवाच आहे. बघा तिकडे बाजूचं तेलंगणा राज्यामध्ये केसीआरचा गुलाबी रंग आहे, पराभूत झाला, पिंक. काय साहेब पिंक. मैंने मी त्याला एकदा बोलले, पिंक रंग कहाँ से लाया आपने केसीआर जी, ये नहीं चलता है राजनीति में. नहीं आप देखो हम जीत जाएंगे. मिलो पिंक कभी जीतेगा नहीं, एक तो भगवा जीतेगा या तिरंगा जीतेगा.
तर संजय राऊतांनी अजित पवारांचं नाव न घेता सरडा हा शब्द वापरला. अजित पवारांना उद्देशूनच हा शब्द वापरल्याने पुतणे yugendra pawar मात्र नाराज झाल्याचं पाहायला मिळालं. त्यांनी नाराजी व्यक्त केली. yugendra pawar म्हणाले की ते काय बोलतील यावर आम्ही कंट्रोल ठेवू शकत नाही, पण सगळ्याच काही गोष्टी आम्हाला आवडतात किंवा पटतात असं नाही, कारण शेवटी कौटुंबिक संबंध पण आहेत. राजकारण बाजूला जरी ठेवलं तरी ते माझे काका आहेत, त्याच्यामुळे सगळेच सारखी टीका करतात ते मला आवडतंच असं नाही. अशा प्रकारे संजय राऊतांनी अजित पवारांवर केलेली टीका युगेंद्र पवारांना आवडलेली नाही असं दिसतंय. शिवाय कुटुंब म्हणून युगेंद्र पवारांनीही या टीकेवर नाराजी व्यक्त करत संजय राऊतांना उत्तर दिलंय. अशा प्रकारे युगेंद्र पवारांनी राऊतांच्या टीकेनंतर अजितदादांची बाजू घेत पवार कुटुंब, राजकारण आणि कौटुंबिक संबंध हे वेगवेगळं ठेवतं, त्याचं हे उदाहरण म्हणता येईल. आता निवडणुकीत काका पुतणे विरोधात लढतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे, पण या गोष्टीची मात्र चांगली चर्चा होते. एकूणच पवार कुटुंब, त्यांच्यातलं राजकारण आणि एकमेकांविषयी असलेली भावना याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.